आपण पाहताय महाधुरळा.
जनतासुद्धा इतकी मूर्ख नाही की ते तुम्हाला सत्तेत पाठवण्यासाठी कोणालाही उमेदवाराला कुठल्याही मतदान देईल. जे काम एकनाथ शिंदे करत आहेत ते उद्धव ठाकरेकडनं होत नाहीत, हे आपल्याला ॲक्सेप्ट करायला हवं. फक्त शरद पवार असे एक व्यक्ती दिसतात की ते पूर्ण ताकदीनं लढत आहेत. निवडणूक जिंकून आल्यावर तुमच्यावर इतका कराचा बोज लावला जाईल, तेव्हा तुम्हाला कळेल की आपण जेव्हा खाली पडलेले आठाणे उचलायला गेलो आणि खिशातनं 2 रुपयाची नोट पडली.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. कोल्हापूरच नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रात सध्या विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. ज्येष्ठ राजकीय विश्लेषक अशोक वानखेडे संपूर्ण महाराष्ट्रात आता फिरतायत. नेमकं महाराष्ट्रात चित्र काय आहे, महायुती कुठं आहे, महाविकास आघाडी कुठं आहे, तिसरी जी परिवर्तन महाशक्ती आघाडी कोल्हापुरात महाराष्ट्रात तयार झाली त्याचं नेमकं काय अवस्था आहे, हे सगळं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. कारण त्यांना महाराष्ट्र संपूर्ण पालथा घातलेला आहे त्यांनी आणि राजकीय विश्लेषक, पत्रकार, जनता यांच्याशी त्यांनी चर्चा केलेली आहे. आपण जाणून घेऊया विधानसभा निवडणुकीचं महाराष्ट्रातलं एकूण चित्र. नमस्कार.
नमस्कार. सर्वप्रथम महाधुराळा चॅनलच्या सगळ्या प्रेक्षकांना माझा मनापासून नमस्कार. पहिल्यांदाच मी तुमच्या चॅनलवर आलो आहे <clears throat> आणि हे फार माझे जुने मित्र आहेत. मी महाराष्ट्र फिरलो आहे. लोकसभेमध्ये महाराष्ट्रात BJP single डिजिटवर येणार असं मी जेव्हा म्हणालो तेव्हा बरेच लोक त्याची चेष्टा उडवत होते. पण जेव्हा निर्णय आला की पूर्ण देशात 235 प्लस मायनस 5 आणि महाराष्ट्रात सिंगल डिजिट, आणि ते झालं. परंतु जे लोकसभेचा जो टेम्पो होता तो आता मला विधानसभेत दिसत नाही. विदर्भ असो, मराठवाडा असो, पश्चिम महाराष्ट्र असो, उत्तर महाराष्ट्र असो किंवा कोकण असो, सगळीकडे बंडाळी माजली. आणि मी एक तुम्हाला सांगतो की लोकसभेच्या निर्णयानंतर विधानसभेमध्ये मी उद्धव साहेबांच्या कक्षात जेव्हा बसलो होतो तिथे त्याच वेळेला काही कामासाठी म्हणून जयंत पाटील पण आले आणि पृथ्वीराज बाबा पण आले, म्हणजे महाविकास आघाडी एकत्र होती. आणि तेव्हा त्यांनी मला विचारलं की वानखेडे, तुम्ही सांगा विधानसभेत काय होईल. त्यावेळेला विधानसभेच्या घोषणा झाल्या नव्हत्या, पण काम सुरू झालं होतं. BJPनी जबरदस्ती काम सुरू केलं होतं, जबरदस्त तरीकेने. तर त्यानंतर मी त्यांना म्हटलं की साहेब, तुमच्या चेंबरमध्ये बसलो, कशाला मला विचारता? म्हणे नाही नाही, तुम्ही कसंही बोला, आम्हाला सवय आहे तुमचे खडे बोल ऐकायची सुद्धा. मी म्हटलं साहेब, जो लोकसभेचा विजय मिळाला त्याचा माज आता उतरू द्या आणि कामाला लागा. कारण ज्या हिशोबाने BJP काम करते त्या हिशोबाने BJP पूर्ण ताकदीनं समोर येणार आणि त्या ताकदीनं ते काय करेल हे सांगता येत नाही. भाजपा त्याच ताकदीनं आली, संघ सोबत आहे.
जनमानस अजूनही महाविकास आघाडीसोबत आहे, परंतु जनतासुद्धा इतकी मूर्ख नाही की ते तुम्हाला सत्तेत पाठवण्यासाठी कोणालाही उमेदवाराला कुठल्याही मतदान देईल.
हां, बरोबर. बरोबर.
जसं की काँग्रेस नेहमी असतं आणि मी नेहमी म्हणतो काँग्रेसमध्ये काँग्रेसी जास्त आणि BJPचे लोक जास्त आहेत, कमी आहेत काँग्रेसी आणि BJPचे लोक जास्त आहेत.
हो.
आता तुम्ही पहा, काँग्रेसमध्ये लीडर ऑफ अपोजिशन वडेट्टीवार शिवसेनेमधनं आलेला आणि काँग्रेसचा अध्यक्ष भाजपमधनं आलेला, हे काँग्रेस हे DNA आहे महाराष्ट्राचा.
हां. भाजपमध्ये. बरोबर. हां.
आणि या DNA असलेल्या राज्यात जर ओरिजिनल काँग्रेसी तुम्हाला मिळत नसेल तर ही काँग्रेसची दिवाळखोरी आहे.
हां.
आणि मग अशा पक्षाला जरी यावेळेला 15 सीट मिळाल्यात त्याच्यासाठी की उद्धव आणि
पवार साहेब.
पवारसाहेबांची शक्ती एकत्र होती. पण जसं जसं आता मी विधानसभेमध्ये उमेदवार झाले, फॉर्म वापस घेण्याची डेटही निघून गेली, बंडखोर उभे आहेत आणि जे चाललंय ते महायुतीमध्ये तर भयानक घमासान आहे, पण महाविकासमध्ये पण नाही.
बरोबर. हां.
खास करून एकनाथ शिंदे यांनी काय केलं, गद्दारी केली, काय केली तो मुद्दा वेगळा, पण निवडणुकीत लढण्यामागे ज्या प्लॅनिंगनी, ज्या पैसा ओतून, ज्या प्रत्येक सीटवर लक्ष देऊन जे काम एकनाथ शिंदे करत आहेत ते उद्धव ठाकरेकडनं होत नाहीत, हे आपल्याला ॲक्सेप्ट करायला हवं.
हां. बरोबर.
उद्धव मला चांगले वाटत असतील, तुम्हाला चांगले वाटत असतील, ते आपल्या व्यक्तिगत चॉईस आहे. आपण जेव्हा चॅनलला बोलतो तेव्हा लोकांना आपल्याला सत्य माहिती द्यावी लागते. त्यामुळं जी वस्तुस्थिती आहे,
महाविकास आघाडी लढण्यापूर्वीच हरली अशी काय स्थिती आत्ता वाटते का आपल्याला?
अजूनही मला वाटतं की महाविकास आघाडीकडे एज आहे, अजूनही मला वाटतं काही पॉकेट्स आहेत तिथे, जसा विदर्भ आहे तिथे त्यांनी अशीच तर मूर्खासारखे व्यक्ती दिले तरी पण तो जोर करतोय.
हां. हो. बरोबर.
पण पार्टीनी आपण जिंकलो या आभासात राहू नये, आपल्याला जिंकायचं आहे, लढाई फार कठोर आहे, हे करणं आहे. मला फक्त शरद पवार असे एक व्यक्ती दिसतात की ते पूर्ण ताकदीनं लढत आहेत, मॅन टू मॅन त्यांनी केलेलं आहे, प्रत्येक उमेदवार घेण्यात त्यांनी फार हे केलं.
लढतात. बरोबर.
बाकी ठिकाणी शिवसेनेमध्ये सुद्धा पैसा चालला, शिवसेनेमध्ये उमेदवारी वाटण्यात पैसा चालल्याच्या बातम्या मला प्रत्येक ठिकाणी मिळत आहेत. काही ठिकाणी BJPवाल्यांनी किंवा एकनाथ शिंदेच्या लोकांनी पैसे देऊन आपल्या विरुद्ध उमेदवार उभा करून घेतला सोयीचा, असे सुद्धा मला विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, कोल्हापुरात पण असा बातम्या मिळाल्या.
अगदी खरं आहे. कोल्हापूर कोल्हापूर पण आहे. आहे.
आणि ह्या बातम्या देणारी ही पत्रकार मंडळी आहेत, ही अशी काही काही यांनी काय असं काही दुश्मनी घेतलेली नाही आहे.
लोक
हीच लोकं महाविकास आघाडी यावी म्हणून देव पाण्यात बुडवून ठेवले होते, पण यांनाच आता मजबुरीनं सांगावं लागत आहे की साहेब लढाईत घेतलं ते तहात गमावलं, अशी स्थिती झालेली आहे.
एक महिन्यापूर्वी राज्यात महाविकास आघाडीचा माहोल होता. जसं लोकसभा निवडणुकीत त्यांना यश मिळालं तेच यश या विधानसभा निवडणुकीत सुद्धा मिळेल अशी चर्चा होती, वातावरण होतं. पण असं काय घडलं 15 दिवसात की सगळं चित्र बदललं?
माज माज होता अक्षरशः. त्यांना वाटलं की आम्ही सरकार बनवू, त्यामुळे आपल्या मित्रांना, आपले जे बाकी सोयीस किंवा व्यवस्था पाहतात त्या लोकांना तिकीटं दिलीत. जे तिकीटं लढवाई लोकं होती, ज्यांनी 3-3 पिढ्या काँग्रेसला दिल्या, त्यांचे तिकीटं गेलेले नाही आहे. शिवसेनेमध्ये असंच झालेलं आहे, ज्यांनी कोणी पैसा मागितला, कोणी म्हणतो यांनी पैसा दिला, मी त्याला पैसा दिला, अशी लोकं उभी राहिली आहेत. हे जर निवडणुका हे पैसा खर्च करण्याचं माध्यम आहे, पैसा कमवण्याचं नाही. ज्या दिवशी तुम्ही पैसा खर्च करण्याचं याला माध्यम कमवाल, त्या दिवशी तुम्हाला उमेदवार चांगले मिळतील आणि त्या उमेदवाराला तुम्ही पैशाचं पाठबळ द्याल, जे एकनाथ शिंदे करतायत.
तिकीट वाटपाचा घोळ हाच मुख्य कारण आहे का त्याचं?
मुख्य कारण मी नेहमी म्हणतो की 2014 नंतर निवडणुका हे मॅनेजमेंट झालं आहे.
हो,
त्यामुळं पहिलं मॅनेजमेंट, मतदारांची सूची जेव्हा बनते त्यात बरेचसे आपले लोकं गाळल्या जातात, त्याच्यावर लक्ष ठेवायला हवं. त्यानंतर निवडणुका जेव्हा होतात, डेट्स होतात, त्या सत्ता पक्षासाठीच असतात, कारण निवडणूक आयोग तिथेच बसून काम करतं. अशा वेळेला उमेदवार कसे द्यायचे ही दुसरी टेस्ट असते. त्या पडावानंतर मग तिसरा तुमचा प्रचार प्रसार, पैसा किती टाकता तुम्ही हे असतं. चौथा, निवडणुकीच्या दिवशी बूथवर तुमची लोकं सिन्सिअरली कामं करतात का, की तुमच्या बूथवर बसले आणि दोच्याकडनं 5,000 रुपये घेऊन त्यांचे कामं करतात, असं तर नको ना. तिसरा पडाव, आतमध्ये जेव्हा मतदान चाललं तेव्हा फॉर्म C17 हा पहिले साईन करायचा नसतो, नंतर करायचा असतो.
केलं
हे किती लोकांना माहीत आहे? नाही माहीत आहे एजंटना. त्यानंतर मशीन आपल्यासमोर सील होतात की नाही हे पाहायला पाहिजे. ते एजंट नुसते फॉर्मॅलिटीसाठी बसले तर तुम्ही युद्ध हारले. त्यानंतर त्या मशीन्स कुठे राहतात, तिथे तुमची व्यवस्था आहे की नाही.
हे सगळंच बघायला पाहिजे. हां
त्यानंतर जेव्हा मतमोजणी होते त्या मतमोजणीच्या वेळेला सुद्धा तुम्हाला पाहावं लागतं, मशीनमधनं निघालेला नंबर त्या कॉम्प्युटरवर ठीक जातो की नाही जातो.
हां, इकडचं तो जातो. ओके. <laughs> लोकसभा निवडणुकीत पवार आणि ठाकरे यांची लाट होती, सहानुभूतीची लाट होती. ती लाट आता दिसते काय? आज तुम्ही महाराष्ट्रात फिरताय.
सहानुभूती होती, सहानुभूती आजही आहे.
हां,
लोक म्हणतात की उद्धव ठाकरेंबद्दल सहानुभूती आहे, पण हा उमेदवार आम्हाला माहीत आहे, हा भ्रष्ट आहे, हा नालायक आहे. या उमेदवारासाठी आम्ही यावेळेला उद्धव साहेबांना
सहानुभूती कॅच करायला महाविकास आघाडी कमी पडते असं वाटतंय?
भरपूर कमी पडतंय, भरपूर कमी पडतंय.
नेमकं आता महायुती म्हणजे आता गेल्या महिन्याभरात अनेक योजना जाहीर केल्या. एक महिना निवडणूक पुढे ढकलणे आणि अनेक लोकप्रिय योजनांची घोषणा, या दोन्हीचा कितपत परिणाम या निवडणुकीवर होणार आहे?
मला वाटतं योजनांचा परिणाम होण्यापेक्षा उमेदवाराचा परिणाम फार असतो. चांगला चांगला उमेदवार दिला तर लोकांना त्याच्यावर विश्वास असतो. जर योजना सगळ्यांना माहीत आहे, त्या योजना होतात, त्या योजनामध्ये किती योजना लागतात. 2019मध्ये भाजपनं ज्या योजना सांगितल्या होत्या ते खरोखरच 5 वर्षात लागू झाल्या का? नाही झाल्या. आता एकदम लाडकी बहिणा कुठनं आली, एकदम गोमाता राजमाता कुठनं आली, हे सगळे पैशाचे प्रकार आहेत.
हां,
हे पैसे देऊन विकत घेणारे. 5 महिन्याचा तुम्ही प्रश्न दिला ना, आताच आपण बोलताना तुम्ही म्हणाले की 7,500 रुपयाला एक मत विकत घेण्यासारखी गोष्ट आहे, हे लोकांनाही कळतं.
हो, 5 महिन्याची विकत, बरोबर.
आणि या पूर्ण बाबतीत मतदारांना हे कळायला हवं.
की देवेंद्र फडणवीस आपली प्रॉपर्टी विकून हे पैसे देत नाही, एकनाथ शिंदे हे प्रॉपर्टी विकून पैसे देत नाही, अजित पवार हे विकून देत नाहीत.
नाही, आपल्याच खिशातनं जातात ते.
हे टॅक्सचे पैसे असतात. हे जे पैसे तुमच्यावर खर्च करणार आहेत, निवडणूक जिंकून आल्यावर तुमच्यावर इतका कराचा बोज लावला जाईल, तेव्हा तुम्हाला कळेल की आपण जेव्हा खाली पडलेले आठाणे उचलायला गेलो आणि खिशातनं 2 रुपयाची नोट पडली.
लोकसभा निवडणुकीत तुम्ही जो अंदाज व्यक्त केला होता तो परफेक्ट निघाला. आता तुमचा विधानसभा निवडणुकीचा अंदाज काय?
माझा विधानसभे मला वाटलं होतं की लोकसभा निवडणुकीनंतर त्या अनुषंगाने मी विधानसभेत असं म्हटलं होतं की मला तेव्हा वाटायचं जोपर्यंत तिकीट डिस्ट्रीब्युशन आणि विड्रॉल फॉर्म होत नाही की BJP 50पर्यंत येईल आणि बाकी 2 साथी त्यांचे जे मित्र आहेत ते 25 असे 75वर ते सगळे मोकळे होतील.
ओके.
आता मला नेक टू नेक दिसत आहेत. जी BJP 75वर होती ती आता 100 आणि बाकी मिळून 25 तर 120 125पर्यंत ते जातील, तर याच्यात मला आश्चर्य वाटत नाही. त्यामुळं ही नेक टू नेक आहे आणि ही BJP आहे. जर महाविकास आघाडीने सत्ता आले आणि त्यांना 145च्या जागी 150 मिळाले तरी मी गॅरंटीने सांगतो 150चं सरकार 3 महिन्यापेक्षा जास्त टिकणार नाही.
हां, कमी पडले. हां,
कारण 150मध्ये काँग्रेसची काही लोकं असतील आणि काँग्रेसचे आमदार विकण्यासाठी टॅग लावून तयार असतात,
हो, बरोबर, अगदी बरोबर.
हे लक्षात ठेवा. त्यामुळे महाविकास आघाडीला जर निरंतर 5 वर्ष सत्तेत राहायचं असले तर त्यांना 165पेक्षा मोठा आकडा आलाच पाहिजे.
गाठावंच लागेल. नमस्कार, आपण आत्ता बोलत होतो राजकीय विश्लेषक अशोक वानखेडे यांच्याशी. संपूर्ण महाराष्ट्रात त्यांनी दौरा केला. या दौऱ्यात त्यांना अतिशय धक्कादायक गोष्टी नजरेसमोर आल्या. महायुती, महाविकास आघाडीचे नेते, कार्यकर्ते, उमेदवार या सगळ्यांशी त्यांनी चर्चा केलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातलं चित्र ते आता स्पष्ट झालेलं आहे. त्यांचा अंदाजही त्यांनी आता व्यक्त केलेला आहे. आता आपल्याला 8 ते 10 दिवसात त्यांचा अंदाज खरा की खोटा हे कळेल. तोपर्यंत आपण प्रतीक्षा करू. आपण पाहत राहा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद.